अशी मी दहा गणित घेतले आहेत, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मी ट्रिक पण सांगणार आहे लास्टला. तर चला आज आपण सुरुवातीपासून बेरीज शिकणार आहोत. आपलं मूल नुकतंच शिकतंय त्यासाठी उपयुक्त आहे आणि तुम्ही अशा प्रकारे घरी शिकवा. पूर्ण व्हिडिओ पहा. तर आज आपण मुलांना ओळख अंकांची करून देतो. दिल्याच्या नंतर त्यांना पहिल्यांदा आपण एक अंकी संख्या म्हणजे एकक असतात हे ओळख करून द्यायची. हा, त्याच्यानंतर त्यांना आपण एक अधिक एक दोन वरी डोक्यावर एक एकक नाव लिहून द्यायचं आणि इंग्लिशमध्ये त्याला वन्स किंवा युनिट म्हणतात असं सांगायचं. हं, एक अधिक दोन तीन, एक अधिक तीन चार, म्हणजे इथे एकक आहे म्हणायचे. ही संख्या एकक आहे, ही संख्या एकक आहे. एक अधिक चार पाच, एक अधिक पाच सहा, एक अधिक सहा सात, एक अधिक सात आठ, एक अधिक आठ नऊ, राहिली आता दहा. तर हे आपण डोक्यावर प्रत्येकाचे एकक लिहिले आणि त्याला देताना असा सराव घ्या. तुम्ही प्रत्येक संख्याची एकची सिरीज झाली, पुन्हा दोनची तीनची मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये देईल. तर बघा एक अधिक नऊ हा किती होतं दहा. तेव्हा काय करायचं, दहा होतं म्हणजे त्याला सांगायचे तर शून्य लिहायचा असतो आणि एक स्थान नवीन तयार होतं म्हणजे इथं त्याला दशकची ओळख करून द्यायची. अशा प्रकारे त्याला तुम्ही ओळख करून देऊ शकता. पण अशा प्रकारे मुलांची बेरीज न घेता त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे, आवडीतून अभ्यास घ्या. आता ते कसं मी सांगतो बघा. हम्म त्यांना तुम्ही घरी पेन घ्या, पेन्सिल घ्या, पुस्तक घ्या, वह्या घ्या, जेवढ्या गोष्टी गोळा करता येईल प्रत्येक वेगळी वेगळी वेगवेगळी गोष्ट घ्या. तर त्याला सांगायचं आधी त्याचे मौखिक म्हणजे तोंडी बेरीज करून घ्या आणि नंतर लिखित स्वरूपात घ्या, म्हणजे त्याला पण आवडायला आणि समजेल पण. हा, नाही तुम्ही काय करता, त्याला असं घेता, इथे रेषा एक किती वागा एक रेषवड, इथे एक किती आहे वागा एक रेषवड, मग एक आणि एक किती झाले दोन, मग इथे किती आहे एक रेषवड, ह्या रेषा वडत. ठीक आहे, ही पण पद्धत चांगली आहे, पण त्याच्यामध्ये ऍडव्हान्स आणि त्यांना मजा येईल. ही असे पेन वस्तू त्यांच्यासाठी तुम्हाला जी घेता येईल, फक्त लहान मुलं आहेत त्यांना तोंडात घालतील आणि पोटात जाईल अशा वस्तू घेऊ नका. मोठ्या कोणत्या तरी त्यांना मजा पण वाटेल अशा वस्तू घ्या, बॉल घ्या, इतर खेळणी घ्या त्यांच्या. तर बघा एक अधिक एक किती झाले दोन, त्यांना विचारायचं आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून अभ्यास तुम्ही करू शकता, बरोबर आहे. मग पुन्हा विचारायचं एक होते बघा दोन, एक दोन किती झाले तीन, मग त्याला मग तीन लिहायला सांगायचं, हा अंक तीन असतो, तीनची ओळख करून द्यायची. पुन्हा एक अधिक तीन, पुन्हा एक अजून एक पेन घ्यायचा, म्हणायचं पहिले किती होते त्याला लक्ष करायला आठवायला लावायचं, म्हणजे आठवण्यामुळे त्याची डबल स्मरणशक्ती वाढेल आणि बुद्धी पण वाढेल. हा, मग ही पहिले तीन आणि एक किती झाले चार, मग लेबर बघा म्हणायचं चार चार कळालं. नंतर एक अधिक चार, हे पहिले किती होते आपले चार, त्याला सांगायचं एक अजून घे, किती झाले पेन आपले पाच पेन झाले. हा, मग पाच झाल्याच्या नंतर अजून एक घ्यायला लावायचा, किती झाले? सहा. मग आपला किती सहा सहा संच आहे. मग त्याला दाखवायचे एक दोन तीन चार पाच सहा, किती झाले? सहा. अशा प्रकारे मग सहा संच झाला. मग त्याला सांगायचं सहा मध्ये अजून एक घ्यावा का, एक अधिक सहा किती झाले? सात. हम्म अजून एक सांगायचं एक अधिक आपले आठ आणि एक अधिक नऊ. हम्म नऊ झाले आणि नऊ आणि एक किती झाले? दहा. असा दहाचा संच दाखवायचा त्याला. काय हा एक संच होतो म्हणायचं, किती? दहा पेनचा. आणि यातून त्याला दशकची ओळख करून द्यायची. हा पूर्ण दहा जेव्हा मिळून तयार होतो ना तेव्हा दशक होतं म्हणायचं. काय तर मग त्याला सांगायचं हे नवीन स्थान आणि एक दशक हा एक गठ्ठा आहे म्हणायचं, फक्त टोटल मिळून त्याला काय म्हणायचं? एक गठ्ठा दशकचा. आणि सुट्टे सुट्टे केलं वेगळं की एककचे होते, तर त्याला एकक आणि दशक, युनिट वन टेन्स हेच नाव आहे, त्यांना इथून ओळख करून द्या. अशा प्रकारे त्यांच्याकडून आपण रोज सराव करून घेतला पाहिजे मुलांकडून आणि त्यांना पण आवड निर्माण झाली पाहिजे. तर आज मी सांगितलं ट्रिक पण तुम्हाला, आणि एकची सिरीज झाली, नंतर त्याच्याकडून दोन उभी आणि आडवी दोन्ही पण बेरीज करून घेतली पाहिजे मुलांकडून. उभी पण सराव करून घ्या, आडवा पण सराव करून घ्या. सुरुवातीला थोडं कंटाळा वाटेल, पण त्यांनी असं विविध माध्यमातून तुम्ही बेरीज करून घेणं, तोंडी विचारणं अशा जर पद्धतीने गेलं तर तुमच्या मुलांची बौद्धिक क्षमता खूप वाढेल. तुम्हाला त्याचे रिझल्ट आता जरी दिसले नाही तर नंतर दिसतील आणि त्या आवड निर्माण होईल. मुलांना आवड कशी निर्माण होईल यातून तुम्ही अभ्यास मुलांचा करून घ्या. आईवडिलांनी रोज एक कमीत कमी एक तास मोबाईल न बघता स्वतःचा मुलांसाठी काढणं गरजेचं आहे, तरच आपली मुलं पुढे चालून काहीतरी एक चांगलं बनतील. आणि तुम्ही जर मोबाईल स्वतः पाहत असाल आणि मोबाईल मुलांना जर अभ्यास करा म्हणत असाल तर हे चुकीचे आहे, मुलांना पण पटणार नाही. आणि तुम्ही त्यांच्यासोबत वेळ द्या, त्यांना पण चांगलं वाटेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल. जेव्हा आई किंवा वडील त्यांच्यासोबत असतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पालक म्हणून, आई वडील म्हणून त्यांच्यासोबत राहायचा प्रयत्न करा आणि अशा प्रकारे विविध माध्यमातून मुलांना शिकवा. तर मी अशा प्रकारे व्हिडिओ घेऊन येत राहीन. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे, तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.